मित्रांनो, Gold Rate Today मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज सोन्याच्या चांदीच्या भावात मोठे बदल घडलेले आहेत. आज जागतिक मार्केटमध्ये सोन्या चांदीच्या भावात जवळपास चांगल्या पद्धतीचे म्हणजेच 10 ते 12 टक्क्यांपर्यंतचे बदल घडलेले आहेत. मात्र नेमकं सोनं महागलं का सोनं स्वस्त झालं का आहे तिथंच आहे, किंवा हे बदल नेमकं आपल्याला पॉझिटिव्ह आहेत का निगेटिव्ह आहेत, हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आज तुम्हाला मी 24 कॅरेट, 18 कॅरेट, 22 कॅरेटचा भाव सांगणारच आहे. मात्र त्या अगोदर चांदीचाही भाव सांगणार आहे. तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनलला तर व्हिडिओला नक्की लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, काही दिवसांपासून तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व करा, डॉलरचा रेट 90.73 झालेला आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की डॉलरची किंमत जी आहे 82 पासून 90 पर्यंत जाण्यामागं सोनं कुठेतरी कारणीभूत ठरवत आहे. मात्र काही गोष्टीनंतर आपल्याला एक गोष्ट लक्षात आली की सोनं महागत चाललेलंच होतं, मात्र जागतिक घडामोडीतही सोन्याची डिमांड वाढत चाललेली होती. मात्र काही दिवसांपासून एक गोष्ट लक्षात येऊ लागली की सोन्याचा ट्रेंड संपत चाललेला आहे. आणि यासोबतच एक सगळ्यात मोठं कारण होतं अमेरिकेनं आपल्यावर लावलेला टेरिफचा निर्णय, आणि त्या टेरिफच्या निर्णयाला आव्हान देऊन अमेरिकेनं परत एकदा मग मात्र टेरिफ कमी केला आणि मात्र जागतिक मार्केटमध्येही सोन्याचे भाव घसरायला लागले. यासोबतच लोकांचा इंटरेस्ट जे आहे सोन्यापर्यंत किती दिवस खेळून ठरणार, लोकांचा इंटरेस्टसुद्धा सोन्याबाबत कमी झाल्याचं लक्षात आलं आणि मग सोनं उतरायला लागलं. हा हा जो रिपोर्ट असतो हा काही दिवसात आपल्याला पाहायला भेटतो की मागील 10 ते 15 दिवसामध्ये सोनं स्वस्त झालं, म्हणजेच 1,85,000-86,000 प्रति तोळ्यावर गेलेलं सोनं मग नंतर 1,50,000च्या घरापर्यंत आलं. तर जवळपास 35-36 हजाराची आपल्याला 24 कॅरेट एका तोळ्यामध्ये जे आहे बचत पाहायला भेटत होती. मात्र आजच्या दिवशी बघा, आज चांदीचा एक पहिले भाव सांगतो. काल मित्रांनो चांदी 2,45,000वर होती, मात्र आज चांदी 2,75,000वर आहे. 30,000ने एक्स्ट्राची ट्रेड चांदी आज करते, म्हणजे चांदी आज महागली आहे 275 रुपये प्रति ग्राम, तर मात्र 2750 रुपये प्रति तोळ्यावर चांदी आज ट्रेड करत आहे. तर 2,75,000 प्रति किलोवर चांदी आज महाराष्ट्रात ट्रेड करत आहे. मित्रांनो, कालच्या एका दिवसात पर्टिक्युलर चांदी इतक्या जबरदस्त पद्धतीने तोंडावर पडली होती, 2,45,000वर आलती. आणि एक टाइम तुम्हाला आठवत असेल की चांदी 4,30,000वर गेलेली होती. म्हणजेच 2,45,000 आणि 4,30,000चा जर डिफरन्स बघितला तर आपल्याला जवळपास तिथे लक्षात येतं की 1,85,000ने चांदी कमी झालेली होती किंवा घसरलेली होती असेही म्हणू शकतो आपण. मात्र सध्याचे चांदीचे भाव जे आहेत तर 30,000 एक बिल्टमध्ये वाढले, म्हणजेच आपल्याला 245 रुपये प्रति ग्रामच्या जागी 275 रुपये प्रति ग्रामनं आज भेटणार आहे. तर मात्र चांदी विकत घेणाऱ्यांनी वाट पाहिलेली परवडते, कारण चांदी यापेक्षाही जास्त उतरणार आहे. चला मित्रांनो, 22 कॅरेट शुद्ध सोन्याचे आजचे महाराष्ट्रातले भाव काय आहेत बघूया.
1 ग्राम वजनी 22 कॅरेट शुद्ध सोनं 14,600 रुपयाला भेटतं, तर मात्र 8 ग्राम वजनी 22 कॅरेट शुद्ध सोनं 1,16,800 रुपयाला भेटतं. तर मात्र 10 ग्राम 22 कॅरेट शुद्ध सोनं, ज्याला आपण 1 तोळा म्हणतो, ते 1,46,000ला भेटतं. आता आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवावं लागेल की 1,46,000 म्हणजे आज वाढ आहे का घट आहे? तर मित्रांनो, आज वाढ आहे. आज 1,750 रुपयाची तोळ्यामध्ये वाढ आहे. म्हणजे जास्त मोठी वाढ जरी नसली तरी आज आपल्याला घट म्हणता येणार नाही, वाढच म्हणता येईल. 1,750 रुपये प्रति तोळ्यामध्ये, तर 175 रुपये प्रति ग्राममध्ये, तर मात्र 1,400 प्रति 8 ग्राममध्ये आज सोन्यामध्ये वाढ पाहायला भेटते. आता मात्र 24 कॅरेटमध्ये यापेक्षा जास्त वाढ झाली का? तर हो, मात्र किंचितच थोडी बहुत जास्त वाढ झालेली आहे 24 कॅरेटमध्ये. आज 24 कॅरेटचा ताजा रेट किती ट्रेड करतो मार्केटमध्ये, सध्या 24 कॅरेट काय भावानं विकलं जातं, या गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत. मित्रांनो, काही पॉलिसीज असतात, कारण आपल्याला एक गोष्ट लक्षात आलेली होती की काल जे आहे अमेरिकेच्या हायकोर्टानं एक निर्णय दिलेला होता की टेरिफचा निर्णय चुकीचा होता. अमेरिकेने म्हणजेच ट्रम्प सरकारने तो लावलेला निर्णय चुकीचा होता आणि तो निर्णय जे आहे लोकांच्या पथ्यावर पडत होता, लोकांना त्रास देत होता. आणि याच गोष्टीनंतर मात्र हायकोर्टाला ज्यावेळेस तिथे इन्व्हॉल्व व्हावं लागलं, त्यावेळेस त्यांनी स्पष्ट भूमिका मांडली की हा टेरिफचा निर्णय जाचक आहे आणि असं मनाने काही करू शकत नाही किंवा एकाधिकरण जे आहे या गोष्टीचं सरकार कधीच करू शकत नाही. यामुळे रिलेशन बिल्डअप झालेले खराब होऊ शकतात. आणि मग मात्र आपल्याला एक गोष्ट आठवते की भारतावर लावलेला टेरिफ 50%वर ट्रम्प सरकारने नेलता, मग आता तो कमी केला आणि त्यानंतर मात्र आता कोर्टातूनच स्थगिती दिली आहे. यासोबतच कोर्टाने एक गोष्ट नक्कीच सांगितली आहे की ज्या टेरिफ ज्या ज्या ठिकाणाहून घेतला त्या त्या ठिकाणाहून वापस देण्याचे कामही सरकारने करावं. म्हणजेच ह्या 6 महिन्याच्या काळात जे जे मूर्खपणा केला तो निपटायचं कामही सरकारने करावं. आणि यानंतर मात्र आता सोन्याचे भाव उद्यापासून बघा पडायला लागतील. मित्रांनो, आज 24 कॅरेटचा भाव बघा, 1 ग्राम वजनी 24 कॅरेट शुद्धतेचं 99.99चं सोनं आज 15,928 रुपयाला भेटतं, जिथं 191 रुपयाची फक्त वाढ आहे. 8 ग्राम वजनी 24 कॅरेट शुद्ध सोनं आज 1,27,424 रुपयाला भेटतं, तिथं 1,528 रुपयाची वाढ आहे. तर 10 ग्राम वजनी, ज्याला आपण 1 तोळा म्हणतो, ते 1,59,280 रुपयाला भेटतं, जिथं 1,910 रुपयाची वाढ आहे. म्हणजेच काय, तर 18 कॅरेट तोळा आपल्याला, 22 कॅरेट तोळा आपल्याला जे आहे केवढ्याला पडतो? तर 22 कॅरेट तोळा 1,46,000, 24 कॅरेट 1,59,000 अशा पद्धतीने आजचे भाव आहेत. मित्रांनो, व्हिडिओला नवीन असाल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.